नमस्कार, द्वारकादास श्यामकुमारमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी स्पेशल पैठणीवरती ऑफर घेऊन आलोय, ती पण लगन सराई निमित्त. आपण बघू शकता, ही कलांजली पैठणी आहे, ज्याची MRP मार्केटमध्ये जर पाहायला गेलं आपण ते 2,500 ते 3,000 रुपये राहणार आहे. पण ती पैठणी आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 2999 रुपयाला जोडी. आपण त्याच्यामध्ये कलर डिझाईन बघू शकता, खूप सारे कलर डिझाईन येणार आहेत त्याच्यामध्ये आपल्याला. त्याचबरोबर आपण एक बनारस सिल्कमध्ये प्रकार आणलेला आपण बघू शकता. ह्याची पण MRP जर आपण मार्केटमध्ये पाहिली तर 1000-1200च्या वरतीच येणार आहे कुठेही जरी पाहिली आपण. आणि मार्केटमध्ये कोणीही ह्या रेटला देणार नाही. साडी आपण घेऊन आलोय फक्त आणि फक्त 1199 रुपयाला जोडी. आपण त्याच्यामध्ये कलर वगैरे बघू शकता, ह्याच्यामध्ये खूप सारे कलर डिझाईन आलेले आहेत. त्याचबरोबर आपण एक प्रिंटेड सिल्कमध्ये साडी आणलेली ही बघू शकता आपण. ही प्रिंटेड सिल्क साडी आपल्याला मिळणार आहे 999 मध्ये 3. आपण बघू शकता ह्याच्यामध्ये कलर डिझाईन आपल्याला भरपूर मिळणार आहेत. हे बघू शकता, असे वेगवेगळ्या भरपूर कलर डिझाईन आहेत. हे आपण त्याच्यामधले डिझाईन्स वगैरे पण पाहणार आहोत. या साड्या घेण्यासाठी आपल्याला व्हिजिट करायचं आहे द्वारकादास श्यामकुमार, त्रिमूर्ती चौक, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.